नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत फडणवीस सरकारचा नऊ वर्षातील पहिला मोठा निर्णय जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या सहकारी मित्र परिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होऊन आता बरेच दिवस झाले आहेत. मात्र मंत्रिमंडळ विस्तारानंतरही अनेक मंत्र्यांनी आपला पदभार स्वीकारलेला नाही. यामुळे महायुती सरकारवर विरोधकांकडून टीकास्त्र सोडले जात आहे. दुसरीकडे मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर गुरुवारी म्हणजे आज मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली. आज झालेल्या या महत्त्वाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा निर्णय हा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत घेण्यात आला. मंत्रालयातील आजच्या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हजर होते. यासोबतच विविध विभागाचे अधिकारी सुद्धा येथे उपस्थित होते. यावेळी विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली, जसे की मंत्रालयात एफ आर एस तंत्रज्ञान बसविण्यासंदर्भात चर्चा झाली. सहाव्या मजल्यावर अभ्यागत आणि इतरांना प्रवेश द्यायचा की नाही या संदर्भातही आजच्या बैठकीत चर्चा होणार होती. आजच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खाते उघडण्यास तसेच महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीस प्राधिकृत करण्यास मंजुरी देण्याचा मोठा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. म्हणजेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराची खाती आता मुंबई बँकेत उघडण्यात येणार आहे. भाजपचे आमदार आणि देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असणारे प्रवीण दरेकर हे मुंबई बँकेचे अध्यक्ष आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आलेला हा निर्णय फारच महत्त्वाचा असून यामुळे सदर बँकेच्या अधिकाऱ्यांनी आनंद व्यक्त करत सरकारच्या निर्णयाचे स्वागत केलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.